मागील 2 ते 3 आठवड्यापासून राज्यभरात पावसाने थैमान घातलंय. मराठवाड्यात, विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. पूर आलेत सगळीकडं, शेतपिकाचं नुकसान झालंय, जनावरं वाहून गेलेत, काही लोक सुद्धा वाहून गेलेत आणि पिकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय. परंतु पुढचे 5 दिवस पावसाचे कसे असणार आहेत, हवामान विभागाने कुठल्या जिल्ह्यासाठी पावसाचा इशारा दिलाय आणि काय नेमकं शेतकऱ्यांसाठीचा सल्ला हवामान विभागाने दिला ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतोय. माझ्यासोबत IMDच्या हवामानशास्त्रज्ञ भैरवी कुर्तकोटी मॅडम आहेत. मॅडम, सध्या राज्यभरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे.
नमस्कार. हं.
पुढचे 5 दिवस कसे असणार आहेत आणि कुठं कुठं कुठल्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे त्या संदर्भात सांगा.
हो, मी ते तुम्हाला सगळं सांगतेच, पण त्याआधी आपण मागील आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती बघू. तर 24 सप्टेंबर 2025 या आठवड्यात संपलेली आपण पर्जन्यमान स्थिती बघितलं तर भंडारा तसेच गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा खूप कमी पावसाची नोंद झाली. तर त्या खालोखाल आपण बघितलं तर यवतमाळ तसेच चंद्रपूर, गडचिरोली आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस पडला. तर नंदुरबार, मुंबई सबअर्बन, कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच विदर्भातील नागपूर, अमरावती तसेच वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सरासरी एवढ्या पावसाची नोंद झाली. तर पुणे, पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा थोडा जास्ती पाऊस पडला. तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये जिथे डार्क निळा रंग दिसतो आहे तिथे सरासरीपेक्षा खूप जास्ती पाऊस पडला.
ओके.
आता ही आपण मागील आठवड्याची पावसाची स्थिती बघितली. ही आता मान्सूनचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. दिनांक 17 सप्टेंबर रोजी जो मान्सूनचा परतीचा प्रवास चालू झाला आहे तो आता साधारण उत्तरेकडील राज्य तसेच राजस्थान, गुजरातचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भाग तसेच उत्तराखंड या सर्व जिल्ह्यांमधून आता पाऊस परतला आहे. तर आता मान्सूनची जी विड्रॉलची परतीच्या प्रवासाची जी उत्तर रेषा आहे ती साधारण भरूच, उज्जैन, झाशी, शहाजहानपूर येथून जात आहे.
बरोबर. येस. हे आत्ताचं 3D उपग्रह छायाचित्र आहे.
हे हा 3D उपग्रह.
तर यातून काय सांगाल तुम्ही या छायाचित्र?
ॲक्च्युली बंगालच्या उपसागरामध्ये अपर एअर म्हणजे वरती, हवेच्या वरती वरच्या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि त्या प्रभावाखाली आज दुपारी बंगालच्या उपसागराच्या मध्यभागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. 26 सप्टेंबर रोजी ते पश्चिम वायव्यकडे सरकण्याची शक्यता आहे. पुढे त्याचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये देखील होण्याची शक्यता आहे. 27 सप्टेंबर रोजी सकाळी ते दक्षिण ओडिशा, उत्तर आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावरून ओलांडण्याची शक्यता आहे.
वर नमूद केलेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनपासून अंतर्गत कर्नाटक ओलांडून तेलंगणा, उत्तर अंतर्गत कर्नाटक ओलांडून दक्षिण महाराष्ट्राची किनारपट्टी जी आहे तिथे एक ट्रफ रेषा कायम आहे.
बर.
त्या अनुषंगाने राज्यात पुढील काही दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे.
म्हणजे पुढील काही दिवसात पाऊस अजूनही कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे.
हो, म्हणजे 1-2 दिवसात तर तो जास्ती असेल आणि साधारण 30 तारख पाऊस आहेच.
बर. ओके.
तर आपण जर दिनांक 26 म्हणजे आजचा जर बघितलं तर आज कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस आहे.
हा, म्हणजे आजचा शुक्रवारचा जर
तर उत्तर मध्य महाराष्ट्र जो आहे तिथे काही ठिकाणी, तर राज्यातील उर्वरित उपविभागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ओके.
त्या पुढील दिवस म्हणजे 27 सप्टेंबर या दिवशी मात्र उत्तर मध्य महाराष्ट्र वगळता राज्यातील उर्वरित उपविभागांमध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हा, उद्या. बर बर.
तर इथे बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 28 सप्टेंबरला राज्यातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडणार आहे. विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बर.
29 सप्टेंबर रोजी कोकण विभाग तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये बहुतांश, तर उत्तर मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात बऱ्याच आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि पाचव्या दिवशी कोकण तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये बहुतांश, तर राज्यातील उर्वरित उपविभागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बर. ओके. आता हे हवामानाचे इशारे आहेत.
हे हो,
ओके.
तर हवामानाचे इशारे जे दिले आहेत ना, तर पहिल्या दिवशी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट म्हणजे लक्ष ठेवण्याची गरज आहे. आणि आपण जर बघितलं ना तर कोकण विभाग, मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्हे, मराठवाडा तसेच विदर्भामधील देखील यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बर.
तर विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना तसेच विजांचा कडकडाटासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
म्हणजे जवळपास हे 3 जिल्हे वगळता आज पूर्ण राज्यामध्ये येलो अलर्ट दिला.
हा, राज्याला येलो अलर्ट दिलेला आहे.
येस. आणि उद्याचं कसं असणार आहे शनिवार?
उद्याचं जर आपण बघितलं तर मुंबई सबर्बन तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रातील घाट विभाग येथे ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर तिथे जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बर. पाऊस पडणार आहे.
आणि तसंच मराठवाड्यामधील धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यात देखील ऑरेंज अलर्ट दिला आहे.
ओके.
तिथे देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता आहे.
बरोबर. आणि बीड किंवा इतर राज्यामध्ये येलो अलर्ट.
इतर राज्यांमध्ये देखील पाऊस पडेल, पण तो जोरदार असेल. या भागात थोडा जास्ती पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ओके, त्यापेक्षा कमी असेल.
जिथे
म्हणजे उद्या शनिवारी आपण जर बघितलं तर हा धाराशिव, लातूर आणि नांदेड हे 3 जिल्हे जास्त पाऊस पडेल.
मराठवाड्यात जास्त पाऊस पडेल, पण इतरही ठिकाणी येलो अलर्ट दिलाच आहे.
बरोबर.
तसेच नंदुरबार, धुळे किंवा विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना तसेच विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
मेघगर्जना सुद्धा होणार. ओके, हा. आणि रविवारी 28.
रविवारी 28 तारखेला रायगड तसेच पुण्याचा घाट विभाग या विभागांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म. ओके, रेड अलर्ट देण्यात आला.
इथे रेड अलर्ट दिला आहे आणि जिथे ऑरेंज अलर्ट दिला आहे तिथे देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ओके. बरं.
व विदर्भात मात्र थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटीज म्हणजेच मेघगर्जना तसेच विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हम्म
29 तारखेला आपण बघितलं तर मध्य महाराष्ट्रातील घाट विभाग तसेच कोकणमधील उत्तर विभाग या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला आहे.
हम्म हम्म.
त्या तिथे जोरदार ते अतिजोरदार पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता आहे.
बरं.
आणि 30 तारखेला थोडं कमी होईल पावसाचं प्रमाण, तर तिथे कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट विभाग येथे जोरदार पावसाची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म.
तर विदर्भामधील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना तसेच वीज म्हणजे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटीज ज्या आपण म्हणतो त्या मोस्टली विदर्भामध्ये आपल्याला दिसून येतील.
बरोबर.
आता हा पुढील 2 आठवड्यांचा पर्जन्यमान स्थिती राज्यात कशी असेल, तर पहिला आठवडा म्हणजे 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यातील चारही उपविभागांमध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हां हां. हम्म हम्म हम्म.
तर त्या पुढील आठवड्यात म्हणजे 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबरमध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा थोडा जास्ती तर उर्वरित भागांमध्ये सरासरीपेक्षा खूप जास्ती पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बरोबर.
आता आपण जिल्हावार जर बघितलं, पुढच्या आठवड्यातली परिस्थिती बघितली तर कोकण विभाग तसेच मध्य महाराष्ट्रातील घाट विभागामध्ये 20 ते 40 मिलीमीटर प्रतिदिन पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म
तर नंदुरबारचा थोडा भाग, धुळे जिल्ह्याचा थोडा भाग तसेच पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये 5 ते 10 मिलीमीटर प्रतिदिन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये 10 ते 20 मिलीमीटर प्रतिदिन पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा दुसरा नकाशा आहे तो तुलनात्मक नकाशा आहे. जर आपण सरासरीशी तुलना केली तर राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. साधारण आपण बघितलं तर ह्या भागामध्ये 20 मिलीमीटरपेक्षा प्रतिदिन जास्ती पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हम्म. बरोबर.
आता आपण कृषी सल्ल्यांकडे बघू. मागील आठवड्यात झालेला पाऊस आणि पुढील ५ दिवसाचा अंदाज दिलेला आहे. त्या अनुषंगाने जी पिकं आहेत त्यातनं जे अतिरिक्त पाणी काढायचं आहे, तसंच काढलेला माल जो आहे तो आपण सुरक्षित ठिकाणी ठेवायचा आहे. तर आपण जर विभागवार पाहिलं तर कोकण विभागामध्ये भाजीपाला आणि फळबागांमधून तसेच विदर्भातील तूर, कापूस, सोयाबीन, ज्वारी, मका आणि भाजीपाला शेतातून जास्तीचे पाणी काढून टाकण्याची व्यवस्था करा. विदर्भाचा विचार केला तर पिकातील कीटनाशक, बुरशीनाशक, तण फवारणीची कामे तसेच खते देण्याची कामे व आंतरमशागतीची कामे जोरदार पावसाच्या कालावधीत टाळावी. नवीन लागवड केलेल्या फळबागा तसेच भाजीपाला पिकांना बांबूचा किंवा काठीचा आधार द्यावा.
आधार द्यावा.
मध्य महाराष्ट्रात देखील पुढील काही दिवस पावसाचा अंदाज आहे, तर त्या भागात देखील शक्य असल्यास स्वच्छ हवामानात परिपक्व भुईमूग, सोयाबीन, मका आणि बाजरी पिकांची काढणी करावी आणि काढणी केलेल्या शेतमालाची सुरक्षित ठिकाणी साठवण करावी. तसेच कापूस, तूर, सोयाबीन, मका आणि भाजीपाला शेतातून आणि फळबागातून अतिरिक्त पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याची योग्य व्यवस्था करावी. आणि शेवटचा उपविभाग म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यात चिकू आणि सीताफळांची काढणी करावी आणि कापणी केलेले उडीद सुरक्षित ठिकाणी साठवावे, पण हे देखील पाऊस नसताना करावं. सोयाबीन, कापूस, तूर आणि भाजीपाला शेतात तसेच फळबागांमधून पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी.
ओके, धन्यवाद मॅम. खरं तर आज 26 सप्टेंबर आहे, शुक्रवार आहे आणि पुढचे 2 दिवस म्हणजे 27 आणि 28 सप्टेंबरला खरं तर महाराष्ट्रात पावसाचा जोर तसाच राहणार आहे, बरोबर?
हो, बरोबर.
आणि त्यानंतर 27 सप्टेंबरला तो कमी होण्याची शक्यता
27 नाही, 30 तारखेला थोडा जास्ती कमी असेल, पण 28ला जास्त पाऊस असण्याची शक्यता.
28ला जास्त असेल आणि त्यानंतर कमी होईल, दसऱ्याच्या आसपास कमी होईल.
हा, त्यानंतर हा.
परंतु मराठवाडा, विदर्भ आणि आसपासच्या परिसरामध्ये सोलापूर असेल, धाराशिव असेल, या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्या शेतकऱ्यांनी खरं तर काळजी घ्यावी, आपापल्या पिकांची काळजी घ्यावी. जिथं पाऊस कमी झालाय त्या शेतकऱ्यांनी आपापल्या पिकातील पाण्याचा निचरा करावा. धन्यवाद.